mayani येथील मेडिकल कॉलेजमधील कोविड घोटाळा प्रकरणात अध्यक्ष आमदार jaykumar gore यांच्यासह संस्थेचे उपाध्यक्ष dipak deshmukh आणि संस्थेशी निगडित पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. कोविड काळात mayani कॉलेजचे अध्यक्ष jaykumar gore यांच्यावर मृत लोक जिवंत दाखवून 35 लोकांचे पैसे हडपल्याचे संस्थेचे उपाध्यक्ष dipak deshmukh यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. या प्रकरणात हायकोर्टाने सातारा पोलिसांना सखोल चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. तसेच मुंबई हायकोर्टात या प्रकरणातील चौकशीची मागणी करणारे याचिकाकर्ते dipak deshmukh हे संस्थेचे उपाध्यक्ष असल्यामुळे त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला. सातारा जिल्हा समन्वय महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्याचे अधिकारी देवीदास बागल यांनी या संस्थेतील सर्व जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर vaduj पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
आणि जयकुमार गोरेच्या बाबतीत जो विषय घेतला जातो, कोविडच्या पेशंटच्या उपचाराच्या बाबतीतला विषय घेतला जातो, त्या बाबतीतही मी ठामपणे सांगेन की जयकुमार गोरेनं ज्यावेळी कोविडवर कुठल्याही हॉस्पिटलमध्ये उपचार होत नव्हते, ज्यावेळी पेशंटला बेड मिळत नव्हते, पेशंट जीव वाचवण्यासाठी धडपडत होते, त्यावेळी त्या हॉस्पिटलमध्ये बंद पडलेलं हॉस्पिटल चालू केलं आणि जयकुमार गोरेनं त्या हॉस्पिटल चालू करण्यासाठी स्वतःच्या अकाउंटवरनं, कर्ज खात्यावरनं काढून पैसे त्या हॉस्पिटलला लावले आणि किमान 2200 रुग्णांच्यावरती तो उपचार केले. त्यातल्या अनेक शेकडो रुग्णांचे जीव वाचवले. 3.5 कोटी रुपये त्या रुग्णालयामध्ये जवळजवळ खर्च जयकुमार गोरेनं केला. त्यातले अनेक लोकांचे पैसे अजून पण देणं आहे. आणि त्यावेळी काही लोकांना, कोविडच्या मधल्या काही लोकांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे काही पैसे मिळाले. 584 पेशंटचे पैसे माझ्या अकाउंटला जमा झाले संस्थेच्या. त्या संस्थेच्या अकाउंटला जमा झालेल्या ची अमाऊंट 1 कोटी साधारण 56 लाखाच्या आसपासची अमाऊंट आहे. आणि त्या अमाऊंट आल्यानंतर ज्या ज्या कोविडच्या देणं होतं त्या ती देणी त्यातनं दिली गेली. हे सगळं क्लिअर आहे. आणि याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की पेशंट मृत दाखवला आणि पैसे घेतले. ज्या 584 पेशंटचे पैसे मिळाले त्या दोन नावं त्यांनी जे 200 तर नावं नाहीतच त्यांच्याकडे, पण 37 नावं आहेत, त्यातली दोन नावं आहेत. एक आता मी ज्या गावात उभा राहिलो ते पांगरी गावचा पेशंट आहे, त्याच्या घरी जाऊन विचारा त्याचा उपचार झाले का नाही, तो ॲडमिट होता का नाही किंवा काय. आणि दुसराही पेशंट आहे, त्याचंही विचारून घ्या. 18 दिवस तो पेशंट दवाखान्यात ॲडमिट होता, त्याच्यावर उपचार केले. या सगळ्या गोष्टी आहेत. मला या संदर्भात जास्तीचं बोलायचं नाही, पण मी एवढंच सांगतो की जयकुमार गोरेनं इमाने इतबारे लोकांची सेवा केलेली आहे. 200 तर सोडा, 35 तर सोडा, पण एकाही पेशंटचे जर जयकुमार गोरेनं मृत पेशंटचे पैसे घेतले असतील तर कोर्ट किंवा पोलीस जे सजा देईल ते jaykumar gore घ्यायला तयार आहे. पण याचा सखोल तपास झाला पाहिजे. आत्तापर्यंत महात्मा फुले योजनेचा जी योजना आहे त्या योजनेचा लॉग इन ID कुणाकडे होता, ते योजनेचा आरोग्यमित्र कोण होता? कुठलीही संस्था, कुठल्याही संस्थेचा चेअरमन हे कधीही ते डॉक्युमेंट भरत नाही. तर त्या ठिकाणी नेमलेले जे लोक असतात त्यामध्ये आरोग्यमित्र सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. तो आरोग्यमित्र इन्शुरन्स कंपनीचा माणूस असतो. प्रत्येक डॉक्युमेंट व्हेरीफाय केल्याशिवाय तो अपलोडच करत नाही. पेशंट आलाय का नाही हे बघण्याची त्याची जबाबदारी असते. पेशंटवर उपचार झाले का नाही हे बघण्याची आरोग्यमित्राची जबाबदारी असते. आणि ज्याकडे त्या हॉस्पिटलचा लॉग इन ID आहे, तुम्ही तुम्हाला जबाबदारीने सांगतो, ज्यांनी कंप्लेंट केलेली आहे, जे कोर्टात गेलेले आहेत, त्यांच्या बंधूकडेच त्याचा लॉग इन ID आज पण आहे. आणि तो लॉग इन ID असल्याशिवाय कुठलाही डॉक्युमेंट अपलोड करता येत नाही आणि त्या योजनेच्या कुठल्याही सिस्टममध्ये जाता येत नाही. त्यामुळं ज्या लोकांनी कंप्लेंट दाखल केलेली आहे त्याच लोकांनी या सगळ्या भानगडी डॉक्युमेंट बोगस जोडायचे केले असतील किंबहुना काय केले असतील, पण माझ्याकडं त्या 35च्या 35 लोकांच्या ओरिजिनल फाईल आहेत आणि 35च्या 35 लोकांचे नातेवाईक पण इथंच आहेत, कुठल्या मतदारसंघाच्या बाहेर चाललं नाही. माझी पोलिसांना मी विनंती केलेली आहे की आपण प्रत्येक पेशंटला तपासा, त्याच्या नातेवाईकांना तपासा, त्याच्या उपचार झाले का नाही तपासा, त्याच्याकडून पैसे घेतले का नाही तपासा. या सगळ्या गोष्टी तपासल्या पाहिजेत आणि सत्य पुढं आलं पाहिजे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.